पेण-खोपोली मार्गावर भीषण अपघात, ट्रेलर आणि डंपरमध्ये जोरदार धडक. पेण-खोपोली मार्गावर वाकरूळ हद्दीत भरधाव ट्रेलर आणि डंपर यांच्यात समोरासमोर जोरदार धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात दोन्ही चालक जखमी झाले आहेत. या अपघातामुळे पेण-खोपोली मार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी दाखल होत पोलिसांनी वाहतूक कोंडी सुरळीत केली. ट्रेलर खोपोलीच्या दिशेकडे तर डंपर खोपोलीहून पेणकडे येत होता. पेण वाकरूळ गावाजवळ दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली. ही धडक इतकी जोरात होती की दोन जण जखमी झाले आहेत. मंगेश दळवी यांनी तातडीने घटनास्थळी पोहोचत अपघातग्रस्तांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.